मोर्चा घेऊन आलो मिळवायसाठी. ताबडतोब आमचा डिबेंचर द्यायलाच पाहिजे. हा, वैसा नहीं चलने का वो. <laughs> जनतेचा पैसा हाय ह्यो, वैसा नहीं चलने का. <laughs> हमारा हमारा पैसा हमला मिले ना. 1963ला झाल्या, आम्हाला कमी पडले पैसे. सभासदांचे पैसे ह्यांचं कोणाच्या बापाचे नव्हते. आम्ही शान भरून डोसक्यावर बुट्टी देऊन टाकले लोकांच्यात. एवढा एवढा आमचा हातरा झाल्यात.
आमच्या पदरात फक्त शान आहे, ते सगळे त्यांच्या पदरात आहे असं बोला की.
हा, एवढा पैसे आम्हाला द्यायलाच पाहिजे, घेतल्याशिवाय राहणार नाही. ब्याण्णव चालू आहे, संपला आता ब्याण्णव मायभराला.
आणि अजून आम्ही राबतोय, आम्हाला काय मिळत नाही हे म्हणा की.
राबतोय म्हणजे त्याच्याशिवाय इलाजच नाही.
हा,
आम्ही का हे बोकं बसल्यात ना खायला, हे लोणी खायला तर आम्ही ताक खायला.
होय, हे बोकं खायला नाही आम्ही मिळवायला. ताक ताक नव, आम्ही शान शान खायला म्हणा.
हे बोक वैसा हे होणंच होना, वैसा नहीं चलने का हो, अपना पैसे मिलने होना.
होना जेवणा.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.